पाबळमध्ये एक गाव एक शिवजयंती हा उपक्रम अतिशय फायदेशीर ठरला असून त्यानिमित्त तरुणाई एकवटल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. नेहमीप्रमाणे भरवल्या जाणाऱ्या शिवजयंतीपेक्षाही हा उपक्रम आगळावेगळा ठरलाय.
पारंपरिक ढोल लेझिमच्या तालावर निघालेल्या मिरवणुकीवर ठिकठिकाणी फुलांची उधळण करण्यात आली आणि शेवटी शिवव्याख्यात्या अर्चनाताई भोर करंडे यांच्या व्याख्यानानं या कार्यक्रमाची सांगता झाली. मात्र या संपूर्ण कार्यक्रमामुळे शिवरायांचे खरे विचार तरुणांमध्ये उतरल्याचं दिसू लागलं. यावेळी अनेक तरुणांनी व्यसनापासून दूर राहण्याचा निश्चय केलाय, तर कुणी वाईटाला थारा न देण्याचा निर्णय घेतला. त्याहीपेक्षा व्यवसायाभिमुख तरुणांना व्यवसाय उभा करण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचा निर्णय यावेळी उत्सव समितीनं घेतला. त्याचबरोबर समितीने खर्चात बचत करत शिल्लक रक्कम नुकत्याच पुलवामा येथे घडलेल्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना मदत म्हणून देण्याचा निर्णय घेतलाय. हीच शिवरायांना खरी आदरांजली आहे असं समितीचं मत आहे.
खाली पडला, जसा औरंगजेब नमाजावर उठला तसा पुन्हा खाली बसला, दस्तीवरती बसला, दोन्ही हात त्याच्या अल्लाकडे केले, नमाजाच्या स्थितीत बसला, दोन्ही हात त्याच्या अल्लाकडे केले आणि म्हणाला, या अल्लाह, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे हमेशा खुले रखना, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे हमेशा खुले रखना, क्योंकि माँ औरतों का इज्जत करने वाला शिवाजी तेरे दर पे पड़ा रहा है अल्लाह. वो हजार वालों की गोळी द्यावी कुणी बांधवांनो. संस्कार, संस्कार दिले, संस्कार. हे मी नाही बोलत. याच जर महाराजांचा पराक्रमाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल ना तर शत्रू किती मोठा होता अगोदर हे समजून घ्या.
सर्वप्रथमतः या पाबळगावच्या पंचक्रोशीमध्ये यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं आणि शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आले. पण खऱ्या अर्थानं आतापर्यंत जर समाजाची वस्तुस्थिती जर आपण बघितली तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांची कित्येक ठिकाणी विटंबना होते किंवा महामानवांच्या. तर खऱ्या अर्थानं या गावात आल्याच्या नंतर जेव्हा मी मिरवणूक बघितली तर ती खरंच एक आदरपूर्वक आणि आदर्शपूर्वक होती. तो एक प्रचंड प्रतिसाद मला आवडला तिथं आल्याच्या नंतर. जयघोष ज्या पोरांनी आपले ढोलताशे नगारे म्हणजे बेंबीच्या देठापासून नाही का वाजवले, त्याच्यामध्ये फार आनंद वाटला मला ते बघितल्याच्या नंतर. आणि एक उत्स्फूर्ततापणा आली आतमधून की आता इथं खरंच प्रबोधन करायचंय. खरं तर सकाळी घराच्या बाहेर निघले 9 वाजल्यापासून, आता हा माझा दुसरा कार्यक्रम आहे, अजून मला 2 कार्यक्रम आहे संध्याकाळपर्यंत. पण असं एकाही कार्यक्रमात वाटलं नाही का, कारण आपला राजा येतोय. आणि तुम्ही बघताय की पोटात असले की ओठात येतं, ताकद तितकी नाही पण विचारांमध्ये आणि बोलण्यात एवढी ताकद आहे की लोकांची आणि रसिकांची मस्तकं सुद्धा सुधरू शकते आणि त्यांच्या मनात सुद्धा घर करून जाऊ शकते. तर ह्या पंचक्रोशीत आल्याच्या नंतर खरं तर ग्रामस्थांचं सगळ्या एक गाव एक शिवजयंती हे जे तुम्ही उपक्रम चालू केला ना तो खरंच कौतुकास्पद आहे. कारण आम्हालाच कधी कधी प्रश्न पडतो की आपला राजा किती वेळा जन्माला येतोय.
आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपल्या बापाचं निधन होतं, आईचं होतं, आपण तिथी, पुण्यतिथी किंवा तारीख याचा वाद नाही घालत. पण मग आपला राजा किती वेळा जन्माला येतो? तर आम्हा व्याख्यात्यांसाठी आम्हाला 365 दिवस सुद्धा सारखेच आहे. आमचा राजा रोज जरी जन्माला आला तरी सुद्धा. पण आज आपली वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या राजाला किती वेळा जन्माला घालतो आणि किती वेळा मारतो ना, हा प्रश्न आहे. पण एक गाव एक शिवजयंती हा जो काही उपक्रम तुम्ही राबवलाय तो खरंच स्तुत्य आहे. तुमच्या गावकऱ्यांचं तुमच्याच टाळ्यांमध्ये बांधवणं खरंच खऱ्या अर्थानं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की.
तुम्हाला सगळ्यांना अशाच शुभेच्छा, अशीच एकी तुमच्यामध्ये राहो आणि असेच सामाजिक प्रबोधनात्मक कार्यक्रम तुमच्या हातून घडो, अशीच सेवा घडो.
आमच्याकडून बी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा पुढील कार्यक्रमासाठी.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद, धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय.
प्रतिनिधी बाबा इनामदार, NTV news Marathi, Pabal, Pune.